देशभरामध्ये आणि त्यामुळे महाराष्ट्रात देखील आय लव्ह मोहम्मद नावाची जी एक चळवळ चालू आहे, त्याच्यामध्ये कुर्ल्यामध्ये या नावाची स्टिकर्स लावली म्हणून पोलिसांनी तीस पस्तीस मुस्लिम तरुणांना पकडलं, त्यांची धिंड काढली. असा एक व्हिडिओ एक यूट्यूबर आहेत सूर्यवंशी म्हणून, त्यांनी प्रसिद्ध केला आणि त्यांनी सांगितलं की कुर्ल्याच्या हिरव्या कॅन्सरवर देवाभाऊंची केमोथेरपी. आता हल्ली काय झालं आहे माहिती का, की थंबनेल अट्रॅक्टिव्ह, स्फोटक, खळबळजनक टाकून व्ह्यूज मिळवणं, सबस्क्रायबर मिळवणं हा तर व्यवसाय झालेला आहे. आता सूर्यवंशी साहेब जे आहेत ते तर्कशुद्ध चांगले बोलणारे पत्रकार आहेत, एक कुलकर्णी म्हणून पण आहेत, चांगले चांगले यूट्यूबर आहेत, नाही असं नाही, परंतु हे त्यांचं जे स्टेटमेंट आहे ना, हे अत्यंत चुकीचं आणि अतार्किक आणि अनावश्यक आहे. मी काही नैतिकतेच्या ह्याच्यावर कोणाला सर्टिफिकेट देत नाही. आता पहिली गोष्ट म्हणजे असं आहे की आय लव्ह मोहम्मद नावाचा जो प्रोसेशन आहे किंवा चळवळ आहे, जे वॉटेवर जे काय असेल, तर तो कॅन्सर आहे कशावरून, म्हणजे तो सोशल कॅन्सर आहे कशावरून? अशा अनेक प्रकारच्या चळवळी, आंदोलनं, मोर्चे निघालेले आहेत. तर तो हिरवा कॅन्सर आहे आणि परत त्याच्यावर देवाभाऊंची के केमोथेरपी. केमोथेरपी म्हणजे काय, तर मुसलमानांनी पकडणं आणि लाठीमार करणं. हे सगळंच तर्क हास्यास्पद आहे. पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की मुसलमानांना कॅन्सर किंवा असं म्हणणं आणि देवाभाऊंची केमोथेरपी करून देवाभाऊचं कौतुक करणं हे सगळं पत्रकारांना शोभत नाही. अशा प्रकारची भाषा यूट्यूब, सोशल मीडियावर येता कामा नये. जर कोणी सामाजिक लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करत असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना पण न्यायालयाची मध्ये जाण्याचा हा अधिकार आहे प्रत्येकाला. मुस्लिम तरुणांना धरून मारणं, त्यांचे व्हिडिओ काढणं आणि त्यांना धडा शिकवला, मग त्यां त्यांची अद्दल घडवली आणि मग त्याच्यानंतर असं झालं तसं झालं. मग हे पूर्वी पण झालं ना, ब्राह्मणांच्या महात्मा गांधीचा खून झाल्यानंतर ब्राह्मणांना धरून लोकांनी मारलं, शिखांच्या वेळेस तेच झालेलं आहे. मग आता ह्याच्यात नवीन काय आहे? म्हणजे तुम्ही आता आज मुसलमानांना मारताय, उद्या तो कोणीतरी हिंदूंना मारेन. आता कर्नाटकामध्ये हिंदूवर अन्याय होतो, केरळमध्ये किती ते संघाचे लोक मारले गेले, मग तुम्ही त्याला भगव्या कॅन्सरवर केमोथेरपी म्हणणार का? ह्या अशा प्रकारची भाषा चुकीची आहे. कळलं? हा लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे आणि जिथे मुसलमानांचा प्रश्न आलेला आहे, माझं सूर्यवंशी आणि सर्व लोकांना असं एक नम्र निवेदन आहे की या सगळ्यांनी मुस्लिम समाजाशी संवाद साधावा. कारण आत्ता तुम्ही जी भाषा करत आहात ना, ही चाळीस वर्षापूर्वी संघाचे, भाजपचे, हिंदुत्वादी लोक भाषा करतच होते, पण तेव्हाही तुमची तक्रार होतीच, आताही तीच तक्रार आहे. मग चाळीस वर्षात काहीच बदल झाला नाही. मुस्लिम स्ट्रॉंग झाले तर मग ते स्ट्रॉंग का झाले याचा तरी अभ्यास करा. पोलिसांच्या मार्फत दंडुके चालवणं, मारणं हे काही फार मोठं शौर्याचं काम नाही आहे आणि हे काही केमोथेरपी नाही आहे, ही फालतू थेरपी आहे.